देशातील राज्यसभेच्या रिक्त जागांवर निवडणूक घोषित झाल्यानंतर कोणाला संधी मिळणार आणि ज्या पद्धतीने मागील निवडणुकीत फोडाफोडीचा डाव रंगला तसाच परत रंगणार याचीच चर्चा होती. मात्र आगामी लोकसभा तोंडावर असल्याने सत्ताधारी शिंदे फडणवीस सरकार आणि महाविकास आघाडीमध्ये निवडणूक बिनविरोध करण्यावर चर्चा सुरू असल्याची चर्चा आहे. नेमका हाच मुद्दा पकडत शिवसेना खासदार Sanjay Raut यांनी सहाव्या जागेसाठी करवीर संस्थानचे श्रीमंत छत्रपती shahu maharaj यांच्या नावाचा विचार करावा अशी थेट मागणी केली आहे. सोबत त्यांनी महाविकास आघाडीकडील मतांचा सुद्धा उल्लेख केला आहे. Sanjay Raut यांनी ट्विट करत म्हटले आहे की, राज्यसभा बिनविरोध होणार. सहाव्या जागेसाठी सगळ्यांनी श्रीमंत छत्रपती shahu maharaj यांचा विचार करायला हवा. शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस मिळून 30 मते वेगळी आहेत. इतरही येतील. विशेष म्हणजे kolhapur लोकसभेसाठी सुद्धा महाविकास आघाडीकडून महाराजांच्या उमेदवारीसाठी आग्रह होता. मात्र त्यांनीच नकार दिल्याने चर्चा पुढे गेली नाही. दुसरीकडे sambhajiraje यांनी पुन्हा एकदा लोकसभेसाठी रिंगणात उतरणार असल्याचे स्पष्ट संकेत दिले आहेत.